आरक्षणासाठी साडेचारशे किलोमीटरचा प्रवास सायकलवरून करत मुंबईला जाणाऱ्या संपत खाके यांची मिरवणूक. मराठ्यांना आरक्षण मिळावं या मागणीसाठी मराठा समाजाच्या वतीनं मुंबईमध्ये मोर्चा काढून उपोषण करण्यात आलं होतं. मनोज जरांगे पाटील यांना समर्थन देण्यासाठी या मराठा मोर्चामध्ये पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी गावचे संपत दगडू खाके उर्फ आमदार चक्क सायकलवरून मुंबईला गेले. साडेचारशे किलोमीटरचे अंतर पार करत जेव्हा ते मुंबईमध्ये पोहोचले तेव्हा मुंबई महानगरपालिकेसमोर तिथे उपस्थित असलेल्या मराठा आंदोलकांनी अक्षरशः त्यांना सायकलीसह डोक्यावर घेऊन त्यांचा जयघोष केला. याबाबतचे रील समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील झाले. नुकतेच ते त्यांच्या मूळ गावी म्हणजेच पन्हाळा तालुक्यातील बहिरेवाडी या गावात परतले आहेत. गावकऱ्यांनी अक्षरशः डॉल्बीच्या तालावर जेसीबीमध्ये सायकल सकट बसवून त्यांचा जयघोष करत मिरवणूक वारणानगरमधून बहिरेवाडी गावापर्यंत नेली. ठिकठिकाणी हार घालून त्यांचा सत्कार करण्यात आला. गुलालाची उधळण करत त्यांच्या या कार्याचं कौतुक सर्व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं.